नमस्कार, मी Aba Malkar, आपण पाहत आहात Lakshyavedh. गावाल्यानो, पवारांचा पक्षाचा काय झाला झाला आता तुम्ही बघलाच. पवारांचा पक्ष आता राहिलेला नाहीये. राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांकडे गेलेला आहे आणि त्याचं निवडणूक चिन्ह ही अजित पवारांच्या मालकीचं झालेलं आहे. अशा वेळेस पवार नेमकं काय करणार, तर पवारांनी ती कार्यवाही सुरू केलेली आणि ती अशी आहे की पवारांनी नवीन पक्षाचं नाव आणि निवडणूक चिन्ह शोधण्याचा प्रयत्न सुरू केलाय. असं म्हटलं जात आहे की नवीन नाव नाव आणि निवडणूक चिन्ह मिळालं देखील आहे, पण पवारांच्या नवीन पक्षाचं नाव काय असावं याचा मी एकंदरीत विचार केला तर माझ्या मनात एक विचार आला आणि तो असा की पवारांच्या नवीन पक्षाचं नाव हे प्रचंड आशावादी पक्ष असं असू शकतं. मंडळी, हे नाव माझ्या मनात कसं आलं तर आपल्याला राष्ट्रवादीचं एक गाणं आठवत असेल, मी राष्ट्रवादी प्रचंड आशावादी असं ते त्या गाण्याचे बोल होते आणि त्यामुळे मला असं वाटतं की पवार हे प्रचंड आशावादी पक्ष किंवा प्रचंड आशावादी पार्टी असं आपल्या नवीन पक्षाला नाव घेतील. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रचंड निराशा पसरलेली. शरद पवार यांच्याकडून पक्ष गेलेला आहे आणि तो अजित पवारांना मिळालेला आहे. अशा वेळेस शरद पवार यांच्या गटात जे जे नेते आहेत किंवा पदाधिकारी आहेत हे प्रचंड निराश झालेले. शरद पवार यांचे कार्यकर्तेही निराश झालेले आहेत. तर अशा नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना उत्साह हुरूप देण्यासाठी पवारांनी प्रचंड आशावादी पार्टी असं नामकरण आपल्या नवीन पक्षाचं करावं असं मला वाटतं. त्यातून या कार्यकर्त्यांना, नेत्यांना एक प्रकारची आशा मिळेल आणि पुन्हा कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील हे असं वाटतं. निवडणूक आयोगाचा निकाल आल्यावर पवारांनी लगेचच घोषणा केली की निकाल जरी आमच्या विरोधात गेला आम्हाला पक्ष आणि निवडणूक चिन्ह मिळालं नसेल तरीही आम्ही निराश होणार नाही, आम्ही हताश होणार नाही, आम्ही फिनिक्स पक्षासारखे राखेतून वरती येऊ, पुन्हा पक्ष बांधणी करू, पुन्हा पक्ष उभारू असं पवारांनी सांगितलं. तसंच त्यांच्या इतर नेत्यांनी म्हणजे जितेंद्र आव्हाड असतील, जयंत पाटील असतील, त्यांनीही त्याची रिओढ आणि त्यामुळे आता पवारांची सगळी मदार ही आशावादावर आहे. पवार हे नेहमी आशावादी राहिलेले आहेत, पण आता तो जो आशावाद आहे तो आशावाद पवारांना फार आवश्यक आहे. त्या अर्थाने जर विचार केला तर पवार स्वतःमध्ये निर्माण झालेला तो आशावाद सहज आपले कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी यांच्यामध्ये रुजवू शकतात. आणि हे तेव्हाच शक्य होऊ शकतं जेव्हा पक्षाचंच नाव प्रचंड आशावादी पक्ष असं असू शकतं. आणि त्या दृष्टीने मित्रांनो पवारांनी विचार करायला हरकत नाही. कालच पवारांचे नेते किंवा पवारांच्या पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले की हे सगळे जे धक्के आहेत, जे मिळालेले आहेत, हे पचवण्याची ताकद शरद पवारांमध्ये आहे. शरद पवार यांनी त्यांच्या राजकारणामध्ये असे अनेक धक्के पचवले आहेत आणि इतकंच नाही तर ते धक्के पचवून शरद पवार पुन्हा उभे राहिलेले आहेत. आणि हे केवळ आणि केवळ शक्य होऊ शकतं मी राष्ट्रवादी, मी प्रचंड आशावादी यामुळेच हे शक्य होऊ शकतं. आणि पवार त्या दृष्टीने प्रयत्न करू शकतात किंवा त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत, जर त्यांचे नेते म्हण काय म्हणतायत हे तुम्ही जर ऐकलं तर. आणि म्हणून प्रचंड आशावादी पक्ष असं पवारांच्या नवीन पक्षाचे नामकरण होऊ शकतं. आणि तसं नामकरण झालं तर कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा हुरूप, उत्साह निर्माण होऊ शकतो, जो पवार आपल्या कार्यकर्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये असेल अशी अपेक्षा करतात. असो, बघूया काय होतं. अर्थात प्रचंड आशावादी पक्ष म्हणजे त्याचा शॉर्ट फॉर्म होतो पी ए पी. अर्थात मराठीत त्याला पाप असं म्हणतात. पण तो पी ए पी जरी ते पाप असलं तरी चांगल्या अर्थाने जर आपण घेतलं तर ती आशा आहे, नवीन जमान्याची, नवीन रूपाची आशा आहे आणि त्यातून पवारांचा पक्ष उभा राहू शकतो. आणि त्यामुळे पवारांनी प्रचंड आशावादी पक्ष किंवा प्रचंड आशावादी पार्टी असं आपल्या नवीन पक्षाचं नाव घ्यावं असं माझ्या मनात आलं. आता पवारांनी ऑलरेडी नावांची काही चर्चा केलेली आहे. त्यांचे नेते म्हणतात की हो, आमच्याकडे नावं तयार आहेत, आम्ही नावं निश्चित केलेली आहेत, लवकरच निवडणूक आयोगाकडे त्याची नोंदणी करू आणि आमच्या निवडणूक चिन्हाची ही नोंदणी करू. पण मित्रांनो, यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जी निराशा आलेली आहे, जी निराशा पसरलेली आहे, ती निराशा काही दूर होणार नाही.
अशा वेळेस कार्यकर्त्यांना हुरूप देण्यासाठी P A P अर्थात पाप म्हणजेच प्रचंड आशावादी पक्ष असं पवारांनी आपल्या नवीन पक्षाचं नाव दिलं तर कार्यकर्ते पुन्हा आशावादी होतील, कारण मी राष्ट्रवादी, मी आशावादी आणि त्यामुळे राष्ट्रवादीचं समानार्थ नाव म्हणजे आशावादी आणि आशावादी म्हणजेच शरद पवारांचा नवीन पक्ष, असा समीकरण होऊ शकता. मी गाववाल्यानो तुमका सांगतय, या असा समीकरण जुळला तर पवार पुन्हा राखेतून उभे राहतील. अर्थात पवार हे ऐकतील न ऐकतील हा त्यांचा मुद्दा आहे, पण मला आपलं असं वाटलं, काही तज्ञांशी चर्चा केली की बाबांनो असं नाव असावं का पक्षाचं, तर तेही खुश झाले की हो, खूप चांगलं नाव आहे, प्रचंड आशावादी पक्ष. आशा आणि निराशा या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. जिथे निराशा असते तिथे आशा निर्माण व्हावी यासाठीच प्रत्येक जण प्रयत्न करतात. आणि राष्ट्रवादीच्या गीतामध्येच मी राष्ट्रवादी, मी प्रचंड आशावादी असं म्हटलं होतं आणि त्यामुळे नवीन पक्षाचं नाव पवारांनी मी प्रचंड आशावादी असं ठेवायला हवं असं मला आतून तरी वाटतंय. असो, पवारांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मला जे वाटलं त्याची सूचना केली. गावाल्याने तुमका ह्यो व्हिडिओ आवडला असात ते त्याका लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.